तामिळनाडू वेल्लोर येथील उघड्या घरातून चोरी करणारी अट्टल गँग दिवाळीच्या पूर्वसंध्येला स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याकडून जेरबंद करून चोरीचे आठ मोबाईल किंमत एक लाख चाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. अकोला शहरात मागच्या दोन दिवसामध्ये उघड्या घरातून मोबाईल चोरीस गेलेबाबत पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक आठशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच दोन भारतीय न्यायसंहिता, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अपराध नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिता व अपराध नंबर तीनशे साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहिता तसेच पोलीस स्टेशन रामदासपेठ अपराध नंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहिता येथे फिर्यादी यांनी दिलेल्या रिपोर्टप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरील गुन्ह्याची तत्काळ उकल व्हावी याकरिता माननीय पोलीस अधीक्षक अकोला अर्चित चांडक यांची सदर गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना सूचित केले असता पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी स्थानिक गुन्हे शाखा येथील अधिकारी व अंमलदार यांचे पथक गठीत करून त्यांना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य मार्गदर्शन केले. तपास पथक तपास करीत असताना त्यांना ता तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली की तामिळनाडू वेल्लोर येथील काही लोक हे अशोकनगर अकोटफैल येथे एका घरात खोली भाड्याने राहत आहे, अशी खात्रीलायक बातमी प्राप्त झाल्यावरून सदर माहिती माननीय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांना देऊन त्यांचे मार्गदर्शनाखाली दोन पंचांना सोबत घेऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे अशोकनगर अकोटफैल येथे जाऊन चौकशी केली असता तेथे दिलेल्या पत्त्यावर चार इसम आढळून आले. त्यांना पंचासक्षम त्यांची नावे विचारली असता त्यांनी अनुक्रमे राजेश कुमार पेरमाल वय एकोणवीस, राहणार पेरियापल्लम, तालुका गुडियडम, जिल्हा वेल्लोर, राज्य तामिळनाडू. मुरुगन सल्लापुरी वय एकोणचाळीस वर्ष, राहणार पेलियापल्लम, तालुका गुडियट्टम, जिल्हा वेल्लोर, राज्य तामिळनाडू. मुरुगेश सुब्रमण्यम वय सदोतीस वर्ष, राहणार पेरियापल्लम, तालुका गुडियट्टम, जिल्हा वेल्लोर, राज्य तामिळनाडू. चंद्रशेखर रंगनारायण वय एकोणचाळीस वर्ष, राहणार संकरापुरम, पोस्ट नरियाभट्टू, तालुका पेरमंडू, जिल्हा वेल्लोर, राज्य तामिळनाडू असे सांगितले. पोलीस स्टेशन खदान हद्दीतील Girinagar, Gaurakshan road Akola, police station civil line हद्दीतील नवीन बसस्टँड मागे आंबेडकर नगर अकोला व खेडकर नगर अकोला, पोलीस स्टेशन रामदासपेठ हद्दीतील गजानन अपार्टमेंट, मोहन भाजी मंडीजवळ तापडिया नगर अकोला या ठिकाणी चौघांनी मिळून संगनमत करून सोबत जाऊन सदर ठिकाणी राहते खुल्या घरातून संधीचा फायदा घेऊन मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी वेगवेगळ्या कंपनीचे चोरी केलेले व त्यांच्याजवळ असलेले इतर मोबाईल असे गुन्ह्यात चोरी गेलेले एकूण चार मोबाईल तसेच त्यांच्या ताब्यातील इतर चार मोबाईल असे वेगवेगळ्या कंपनीचे एकूण आठ मोबाईल किंमत अंदाजे एक लाख चाळीस हजार पाचशे रुपये मिळून आल्याने ते जप्त करण्यात आला असून आरोपितांना पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन खदान अकोला यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरील आरोपींना अकोला येथे येण्याबाबतचे कारण विचारले असता दिवाळी सणाचे औचित्यानं सणामध्ये गर्दीचा फायदा घेऊन व उघड्या घरातून अशाच प्रकारे मोबाईल चोरी करणार होते, परंतु त्यांना स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकाने तात्काळ अटक केल्याने आगामी दिवाळी सणात मोठ्या प्रमाणावर चोरी करण्याचे मनसुबे उधळले गेले. तसेच अशाच प्रकारची चोरीची घटना मागील वर्षी दिवाळी सणाच्या वेळेस दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे योगेश जुगलकिशोर बियाणी वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार खेमका प्लॉट, रतनलाल प्लॉट, अकोला यांनी पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला येथे दिलेल्या रिपोर्टवरून अपराध क्रमांक तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता व सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शंकर शेळके व त्यांच्या पथकाने अवघ्या चार तासात करून अकोटफेल येथून तामिळनाडू वेल्लोर येथील उघड्या घरातून चोरी करणारे टोळीचे चार आरोपी जेरबंद करून गुन्ह्यात चोरी गेलेले सोन्याचे दागिने व मोबाईल असा एकूण एक लाख पन्नास हजार रुपये संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.